हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते, अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर चला, आज पोरांना सुट्टी आहे ना, तर शनिवार रविवार 2-3 दिवस सुट्टीच आहे आता. तर म्हणलं चला आज पोरांसाठी सकाळी ना असं मस्त पोह्याचा नाश्ता बनवायला घेतला. आणि बघा आत्यांना पण पोहे खायचं होतं ना, त्यांना सकाळी सकाळी नाश्ता करून जायचे दवाखान्यात. तर म्हणलं चला सगळ्यांसाठीच असं मस्त पोहे बनवले पोरांसाठी, ह्यांच्यासाठी, सगळ्यांसाठी. आणि माऊलीच्या पप्पांचं म्हणलं तर आज उपवास आहे शनिवार. तर बघा सकाळी सकाळी आत्या अक्षतांना चालले दवाखान्यात. तर आत्यांना भरपूर असा त्रास होत होता, ते आजारी आहेत ना, तर सकाळी सकाळी गेले. खरंच काय झालं माहीत नाही आमच्या माऊली बाळाला पण सगळं असं अंगाला, सगळ्या शरीराला पूर्ण. माऊलीच्या पप्पांना पण लय टेन्शन येत होतं ना, काल ती गेलीच नव्हती अकलूजला, म्हणजे दुपारपर्यंत घरीच होती, परत दुपारनं गेलेत ना. आणि असं बघा अख्ख्या पूर्ण शरीराला सगळं त्याचे झालेलं आहे असं है ना. आग उठती का? आग उठते म्हणजे असं त्याचा म्हणजे असं हातच म्हणजे असं शांत राहत नाही की सारखं अंग खाजवायचं खाजवायचं सारखं दिवसभर आणि रात्रभर पण त्याचं चालूच असते अंग खाजवायचं. आणि जास्त म्हणलं तर बघा रात्रीच्या एवढं त्याला त्रास होते ना जास्त, बापरे बोलायलाच नको. सगळेजण म्हणजे आत्या सगळेजण घरातले आजारी पडलेत आहे ना. आजीला तर लय त्रास झाला, आजीला इतकी साखर वाढली ना, बेमाप लय साखर वाढलेली आत्यांची तर. आणि आता 2 दिवस झाले ते तर झोपूनच येतं. आणि अक्षूचं बघा, अक्षूचं तेवढं तेच तिचं तेवढं बरं आहे, ती ना आजोबाच दोघंच बरे येतं. पप्पांना पण बरं नाही का नाही, सर्दी खोकला सगळे असे आजार आहेत. माझं तर काय दररोजच चालू आहे सर्दी शिंका, हे तर माझ्या ॲलर्जीचीच चालू आहे असं झालं. आणि 2 दिवस झाले ना व्हिडिओ शूटच केला नव्हता. जे अगोदरचे व्हिडिओ होते ना बनवलेले तेच मी एडिटिंग करून अपलोड करत होते. आणि असं बनवलेला म्हणलं तर 2 दिवस झाले व्हिडिओच बनवले नव्हते मी. एवढं जर ऊन पडलंय का नाही, खरंच भरपूर असं असं वाटतंय की उन्हाळ्यातलंच ऊन पडलं की काय. आज बघा गव्हामध्ये असं किडमं झाले होते ना, तर म्हणलं चला उन्हात वाळू घालूया. तर गव्हात भरपूर असं किडमं झालेलं वाळत घातलेलं आहे. आणि आज शनिवार आहे बघा, पोरांना सुट्टी आहे ना, अक्षताला माऊलीला. तर माझे भांडे कपडे वगैरे आवरली. तर चला सकाळी नाश्ता केला होता ना पोह्याचा, आणि आज माऊलीच्या पप्पांचा उपवास होता. तर आज अक्षताला माऊलीला दोघांना बी सुट्टी आहे बघा. तर माऊली गेलाय ना कुठं तर बाहेर गेलेला आहे खेळायला. आणि अक्षता म्हणलं ना तर आजीची बघा साखर वाढली ना, तर भरपूर असं साखर वाढली. तर आजीबरोबर सलाईन लावले ना, आजीला ॲडमिट केले. तर ती थांबली आजीबरोबर दवाखान्यात.
तर चला आज सकाळी बघा आज भाकरी बनवायची, आता चपात्या बनवायच्यात. तर त्यांना आज भाकरी खायची नाही, तर साखरमुळं ना चपातीच खायची त्यांना. आज दुपारी स्वयंपाक बनवायला लागला तर इकडं बनवली वांग्याची भाजी आणि इकडं पीठ मळून ठेवलेलं. तर बापू दुपारी जेवायला येणार होतं बघा, त्यांच्यासाठी ना असं वांग्याची भाजी आणि चपात्या बनवल्या. तर त्या दिवशी गौरी गणपतीचं थोडंसं पुरण राहिलं होतं ना, तर मी फ्रीजला ठेवलं होतं. तर म्हटलं चला त्याच्या 2-3 पोळ्या करूया. तर 2च पोळ्या झाल्या त्याच्या आणि बाकीच्या चपात्या. तर दुपारी स्वयंपाक बनवला तर या सगळे जेवायला एकदाच घरी. आणि सलाईन लावलेली ना, आता आल्यानंतर गोळ्या वगैरे खाऊन जेवण करून गोळ्या खाऊन आता झोपलेले आहेत. तर 3-4 बाटल्या सलाईन लावलेली. अक्षता आणि दोघी आजी आणि अक्षता गेलेले ना. तर एवढी बघा साखर वाढली ना, 4-5 पटीने प्रमाणाच्या बाहेर साखर वाढलेली. जे काही सगळं चेकिंग होते ना ते केलेलं. तर डॉक्टरने लगेचच ॲडमिट करून घेतलं आहे ना. आत्या बरं वाटतंय का? तर त्यांना चक्कर वगैरे येते. सलाईन लावलेलं 3-4 बाटल्या. आता थोडंसं बरं वाटायला लागले, झोपले ते येऊन. आणि आज आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन आहे ना, तर हे बघा आज आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. तर संध्याकाळी विसर्जन करायचे. सकाळी आरती वगैरे केली आणि आता परत संध्याकाळी आरती वगैरे करायची आणि विसर्जन करायचे. आता आत्या झोपलेल्या आहेत. आता 2-3 दिवस ना आता माहीत नाही त्यांना काय शाळेत पण जाता येणार नाही. तर इतकं अशक्तपणा आला आहे ना, तर बापरे लय अशक्तपणा आलेला आहे, अजिबात अंगात थकवा राहिलेला नाही. आणि असं बघा असं वातावरण झालं आहे ना. आणि आजीसोबत जाऊन आल्यानंतर बघा परत लगेचच आपली अक्षणा इकडं अभ्यास करायला बसली आहे ना. तर तिचा अभ्यास राहिला होता ना, त्या अभ्यास करायला बसली इकडं आजीसोबत जाऊन येऊन. आणि माऊली म्हणलं ना तर असं झालं की माऊलीची पण तब्येत बरी नाही. तर आमच्या घरात ना असे सगळेजणच आजारी पडलेले आहेत, सगळ्यांचीच तब्येत बरी नाही. आणि माऊलीचं ना, माऊलीचं जास्त म्हणलं तर माऊली ना आजी दोघंच आजारी आहेत. माऊलीचं सर्दी खोकला आणि अख्खं बघा पूर्ण अंग म्हणलं ना तर त्याचं सगळं अंग खाजवते, त्याला झोप वगैरे काहीच येत नाही. सगळ्यात जास्त बघा माऊली बाळाचं एवढं जर इतकं हे झाले ना, बेकार झालं आहे. इकडे येते बाळा. असं सगळ्यात जास्त म्हणलं ना माऊली बाळाचं इतकं. आणि 3-4 वेळा दवाखान्यातनं आणले ना तरी पण त्याचा फरकच नाही पडला. तर काय झाले माहीत नाही. आता बघू, आता परत एकदा दुसरीकडं न्यायचे दवाखान्यात. एवढं जर टेन्शन झाले ना, काल म्हणजे असा अख्खा दिवस गेला ना, काल पण नाही व्हिडिओ शूट केला आणि आज पण तेच झाले माझ्यासोबत, व्हिडिओ शूट केला नाही. घरातले बघा सगळे जर आजारी पडलेत ना, असं मोबाईलच काही हातात घेऊ वाटत असं झाले. आणि माऊलीचं म्हणला तर ना, माऊलीला रात्रभर झोप येत नाही, रात्रभर रडत असतो. न दवाखान्यात पण औषध गोळ्या चालू आहेत ना, तर त्याचा पण काही फरक पडला नाही. तर आता बघू अजून एकदा दुसऱ्या दवाखान्यात ना जायचं आहे. आणि असं रात्रभर सगळं अख्खं इकडं कर बाळा, तिकडे तिकडे तोंड कर ना. हे बघा असं. आणि कोणाला जर काही माहीत असेल ना तर हे काय झाले तर मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर अगोदर बघा आम्हाला वाटायचं की देवाचं आहे देवाचं आहे, मग देवाचं पण बघितलं ना आम्ही तर त्याचा पण नाही फरक पडला. हे सगळं अख्खं अंग भरलेलं आहे त्याचं. इकडं हाताला म्हणा, अजून इकडं म्हणा, इतकं बेकार झाले ना, असं सगळीकडं असं भरलेलं आहे. माऊली बाळाला अजिबात रात्रभर झोप येत नाही, काय नाही, एवढं असं टेन्शन झालं आहे. आणि त्याच्यात सर्दी, थंडी, ताप, खोकला म्हणल्यावर जास्त खोकतो का, असं पण झालेलं आहे. आता बघा इकडं थोडं थोडंसं चेहऱ्यावरती पण यायला लागले. कोणाला जर माहीत असेल ना हे नक्की आमच्या माऊली बाळाला काय झाले काय नाही, तर मला प्लीज नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं का, तर म्हणजे आम्हाला पण कळलं. तर आता दवाखान्याचं पण 2-3 दवाखान्यात नेले ना, फरकच नाही पडला. नेमकं काय झाले ना तेच माहीत नाही. हे असं सगळं झालेलं आहे आणि अख्ख्या पूर्ण शरीराला सगळीकडनं असं झालेलं आहे बघा. हे असं बाळा इकडे कर ना, असं अख्खं पूर्ण शरीराला झालेलं आहे सगळं.
मानाला पण.
मानाला पण झाले ना. दुखतंय का?
नाही.
अंग खाजवते फक्त, खाजवते. रात्रीच्याला रडू येते, झोप येत नाही, आहे का नाही? रात्री बघा असं रात्री हातुरणावरती पडला ना, एवढं सारं त्याला अंग म्हणजे असं हे होतंय ना, खाजवतंय अंग, इतकं रडत असतो ना माऊली रात्रीच्याला. तर असं वाटतं की परत मला मोबाईल पण घर हातात घेऊ वाटत नाही, एखाद्या दिवशी व्हिडिओ शूट करेन. असा रडत असतो 10-11च्या दरम्यान ना, आणि इतकं अंग गरम झालेलं. कुठे झाले? हो, हे असं सगळं अख्ख्या अंगाला झालेलं आहे. माहीत नाही आता काय झालं मग काय नाही. आणि अख्ख्या इथं चेहऱ्यावर म्हणा सगळीकडनं व्हायला लागले. माऊली बाळाची त्यात तब्येत पण बरी नाही. पायाला पण झाले आहे ना इकडं, इकडं पायाला पण झालं आहे, इकडं अख्ख्या पूर्ण शरीराला झालं इथं सगळीकडनं झाली असं, बाकी कुठंसुद्धा जागा शिल्लक राहिली नाही. आणि इकडं पायाला म्हणलं तर तिकडं पण धुकं झालेले आहेत. हो, तिथं सगळ्या म्हणजे असं पायाच्या लवणी ते सगळीकडनं झालेले आहे. आणि आता पॅन्ट घातली बघा, सकाळी तर अजिबात पॅन्ट वगैरे घालत नाही. हे सगळं अंगाला म्हणजे असं आग उठते ना, तर दररोज असं औषध लावून 1 तास 2 तास आंघोळ करून. आता ना संध्याकाळचे 5:30 5:45 वाजल्यात ना, तर आज लवकरच दिवाबत्ती केलेली आहे. तर आज बघा माऊलीच्या पप्पांचा उपवास आहे ना शनिवार, मला स्वयंपाकाला ना लवकरच तयारी करावी लागते स्वयंपाकाची, लवकरच स्वयंपाक करावा लागतो. आणि आज बघा त्यांनी पण लवकर आलेत ना, 5:30 5:45 6 वाजता आलेत. आणि इकडे आता म्हणलं चला लवकरच स्वयंपाकाची तयारी करूया. तर काल मी वाटाणा भिजू घातला होता ना, तर ते वाटाणा घेतला. आज मला वाटाण्याची भाजी बनवायची आहे. इकडं चपात्या बनवायसाठी बघा थोडंसं पीठ मळून ठेवलेलं आहे. आणि आज एवढं तर टेन्शन असते बघा, प्रत्येक महिन्यात 10 तारखेपर्यंत ना 5, 6, 7, 8 तारखेला अशी कधी पण मीटिंग असते ना बचत गटाची, त्यासाठी ना 1 तास 2 तास हे असंच गोंधळ चाललेला असतो. आणि हिशोब करायचा, सगळे पैसे वगैरे गोळा करायचं, ते भरायचं आणि पैसे भरायचं म्हणलं ना तर ते माझ्याकडंच असते. प्रत्येक महिन्याचं पैसे भरायला ते माझ्याकडं असते. असं गोंधळ असतो ना प्रत्येक महिन्यात. एक एक दोन दोन तीन चार तारखेपासून ना, 3-4 तारखेपासून असं चालूच असतं. एक 7-8 तारखेपर्यंत 4-5 दिवसात ना कधी पण मिटिंग होऊन जाते आणि असं सगळा गोंधळ गोंधळ होतं. हिशोब करायचं, हे सगळं पैसे गोळा करायचं, भरायचं, तर ते पैसे भरायचं म्हणलं तर माझ्याकडेच काम असतंय. चला तर आता ठेवलं आहे बघा चहा झाला एकदाचा, मिटिंग मिटला सगळा गोंधळ. आणि सगळ्यांसाठी परत एकदा असा मस्त चहा ठेवला. आणि कुकरला म्हणलं तर मी वाटाणा लावला होता शिजायला, तर बघा पटकन म्हणलं शिजल, 2-3 शिट्ट्यात ना शिजन. असं गडबड गडबड झालती ना मला लवकर स्वयंपाकाची. आणि इकडं चपात्या बनवायला घेतल्या. आज सगळ्यांसाठी चपात्या बनवल्यातच. आज संध्याकाळच्या जेवणात बघा बऱ्याच दिवसातून मी आज चपात्या बनवल्या, तर जास्त करून मी चपाती बनवत नाही. संध्याकाळच्या जेवणात म्हणलं तर भाकरीच असते माझी. आणि इकडं वाटाणा शिजवून ठेवलेला आहे. तर थोडंसं म्हणलं चला, माऊलीचं चाललं होतं ना इकडं चोरून चोरून खायचं पापड्या, तर थोडंसं गणपती बाप्पासाठी मोदक पण बनवलेले आणि थोड्याशा जाळीच्या असं ना छान पापड्या तळून घेतलेल्या मी. आणि मग इकडं म्हणलं तर मस्त थोडीशी कांदा भजी बनवायचं होतं. आणि एवढंसं संध्याकाळच्या जेवणात ना असं मस्त साधं सिंपल बेत बनवला होता जेवणाचा. आणि असं बघा कांदा भजी एवढं जर छान झालं ना, खरंच गरमागरम कांदा भजी मस्त झाले होते. आणि माऊलीच्या पप्पांचे बघा एकदम फेवरेट आहेत, लय आवडीचे आहेत कांदा भजी. तर कांदा भजी बनवायला घेतलं आणि माऊलीचं इकडून चालू होतं हळूहळू चोरून खायचं पापड्या. आणि परत एवढं सगळं झाल्यानंतर बघा परत माऊलीच्या पप्पांना अजून खायचं होतं उडदाचे पापड, परत एकदा उडदाचे पापड तळून घेतले. तर असा साधा सुद्धा जेवणाचा बेत होता. तर या सगळे जेवायला.